नमस्ते. शिक्षक पात्रता परीक्षा TET exam paper 1 व पेपर 2 ह्या दोनही पेपरसाठी महत्त्वाच्या असणाऱ्या विषयांपैकी एक महत्त्वाचा विषय म्हणजे गणित. आणि या गणिताची संपूर्ण तयारी करून घेण्यासाठी आपण एक ऑनलाईन सिरीज घेतोय आणि या सिरीजमध्ये TETला आतापर्यंत जेवढे काही टॉपिक विचारले गेलेले आहेत ते सर्व टॉपिक आपण कव्हर करणार आहोत. त्यासोबतच त्या टॉपिक रिलेटेड जेवढे प्रश्न विचारले गेले तेही प्रश्न आपण घेणार आहे. काही प्रश्न तुम्हाला प्रॅक्टिससाठी दिले जातील आणि त्यासोबतच तुम्हाला शॉर्ट ट्रिक सुद्धा सांगितल्या जाणार आहेत. ठीक आहे, तर अशा या सिरीजचा आजचा आपला टॉपिक आहे शेकडेवारी. अतिशय महत्त्वाचा टॉपिक आणि खरं तर हा शिक्षकांना शिकवायची गरज नाही असं मला वाटतं, कारण शिक्षकांचं आयुष्यच फक्त या टॉपिक रिलेटेड गेलेलं आहे असं आहे. तर माहिती तुम्हाला. तर आपण सर्वजण नेहमीच टक्केवारी काढतो आणि त्याच्यातच पूर्ण म्हणजे शालेय जीवनापासून तर आतापर्यंत आपण फक्त टक्केवारीच काढलेली. त्यामुळं वेगळं काही या टॉपिकमध्ये आपल्याला शिकायचं नाहीये, काही कन्सेप्ट पाहायचे नाहीयेत. फक्त आलेले प्रश्न आपण एकदा ओव्हरलुक करूया, कशा पद्धतीने प्रश्न विचारले गेले आणि काही बेसिक कन्सेप्ट जर माहीत नसतील तर त्या क्लिअर होतील तुमच्या. अदरवाईज तुम्ही डायरेक्टही म्हणजे टॉपिक स्किप पण करू शकता, कारण जर तुम्हाला बऱ्यापैकी माहिती असेल तर. पण फक्त माझ्यासाठी एकदा प्रश्न ओव्हरलुक करा, नक्की समजून घ्या ना की कशा पॅटर्ननी प्रश्न विचारलेले आहेत. अदरवाईज हा टॉपिक तुम्हाला चांगल्या पद्धतीने येतोय. तर हे आहे तुमचे सामायिक टॉपिक पेपर 1 आणि पेपर 2चे. हे आहेत सेपरेट सेपरेट टॉपिक पेपर आणि पेपर 1 आणि पेपर 2चे. तर आपण प्रश्नांना सुरुवात करतोय. तर प्रश्न पहा, याच्यासाठी काही बेसिक कन्सेप्ट सांगायची गरज नाहीये. तर आपण डायरेक्ट प्रश्नासोबतच क्वेश्चन म्हणजे क्वेश्चन वाचून डायरेक्ट काय करणार आहे, सॉल्व्ह करायला सुरुवात करणार आहे. आज शाळेच्या पटावरील 400 विद्यार्थ्यांपैकी 340 विद्यार्थी हजर आहेत, तर शेकडा किती विद्यार्थी गैरहजर आहेत? 400 विद्यार्थ्यांपैकी जर एवढे हजर आहेत 340, तर 60 विद्यार्थी गैरहजर आहे. कितीपैकी? 400 पैकी. आणि त्यांची काय काढायची तुम्हाला टक्केवारी. ह्या दोन शून्यांना हे दोन शून्य गेले, 4 1 4, ओके, इथे किती आले 2, 4 5 20, म्हणजे 15% विद्यार्थी काय आहेत, घरी राहिलेले आहेत, गैरहजर आहेत. ठीक आहे, तर सिंपल प्रश्न आहे. त्यानंतर पहा, 5 तास 20 मिनिटे ही वेळ एका दिवसाच्या शेकडा किती आहे? तर 5 तास आणि 20 मिनिटे म्हणजे आता आपल्याला जे युनिट करायचे सर्वांचं ते मिनिट करायचे. 5 तास म्हणजे 5 गुणिले 60 केलं मी, कारण एका तासात 60 मिनिटं होतात, मग 5 तासात किती, म्हणून 5 गुणिले 60 अधिक मी 20 केलं भागिले 24 गुणिले 60 म्हणजे एवढे मिनिटं झाले. आणि याचे काय काढायचे तुम्हाला, टक्के काढायचे. म्हणून आपण इथं काय केलं, 6 पंचे 30, 30 म्हणजे 300 झाले इथं, 320 मिनिटं किती आले, 320 मिनिटं भागिले किती इथं 24 गुणिले 60, इथं किती आहेत 100. ह्या शून्याला हा शून्य गेला या ठिकाणी. जर पाहिलं तर किती होतील पहा आता, 8 त्रिक 24, 8 चौक 32, हा शून्य, त्यानंतर बे त्रिक 6, ओके, आणि बे दुने 4, 0, 20 झाले इथं. वरती पाहिलं तर 10 गुणिले इथे किती आले 20, 200 आणि भागिले 3 गुणिले 3 म्हणजे इथे किती आले 9. 9नी जर भागलं तर 9 दुने 18, 2 उरले, परत 9 दुनी 18, 2 उरले, म्हणजे 2/9 एवढा पार्ट तयार झालेला आहे. बघूया आपल्याकडे उत्तर आहे का, आहे पा 22 2/9%. ओके, ठीक आहे. तर या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न सोडवायचा होता. त्यानंतर त्याच्या पुढचा पार्ट काय पहा, जयने एकूण भांडवलापैकी 1/3 भांडवल 7% दराने, 1/4 भाग 8% दराने आणि उरलेला भाग 10% दराने गुंतवला. जर त्याचे वार्षिक उत्पन्न 561 असल्यास भांडवल किती? ओके, तर त्याचे भांडवल किती हा आपल्याला पार्ट काढायचा आहे. तर सोपा प्रश्न आहे, थोडासा पहा कशा पद्धतीने सॉल्व्ह करायचा आहे. एक भांडवल त्याचं आहे ते एक्स मानूया आपण. भांडवलापैकी एकूण भांडवल त्याचं आहे ते आपण काय मानलंय आता, एकूण भांडवल एक्स आहे. ओके, जर त्याचं एकूण भांडवल एक्स आहे, एक तृतीयांश एकूण भांडवलाच्या एक तृतीयांश म्हणजे काय झालं, एकूण भांडवलाला 1/3 ने गुणलं म्हणजे x/3 आलं. हा 7% दराने आणि एक चतुर्थांश म्हणजे थोडक्यात पहा 1/3 एक्स आणि 1/4 एक्स म्हणजे x/4 आलं. ओके, हा भाग आणि उरलेला भाग 10% दराने गुंतवला तर त्याचे वार्षिक उत्पन्न 561 आहे. आता काय करायचं पहा, एक सिंपल पार्ट आहे, तीन पार्ट आहे हा याचे. हा पहिला एक चतुर्थांश भाग आहे, हा त्याचा दुसरा एक तृतीयांश, एक चतुर्थांश आणि इथं उरलेला भाग आहे. आता हा भाग काढण्यासाठी आपण काय करणार आहे, इथे उरलेला भाग आहे, उरलेला आपण अजूनही टक्क्यांनी त्याला गुणलेला नाही. आपण काय करू, या सर्वांचा एक सामायिक बेस करू म्हणजे आपल्या लक्षात येईल. आता इथं सामायिक बेस कसा करायचा आहे पहा सर्वांचा, म्हणजे आपल्याला सोडवायला सोपं जाईल. 3 आणि 4 यांचा लसावी, थोडक्यात काय करायचं, 4 त्रिक 12. ओके, म्हणजे खालची संख्या किती आली पाहिजे, 12. जर खालची संख्या 12 आली पाहिजे तर इथं 4 ने गुणलं म्हणजे वरती किती आले, 4x. इथे 12 आली पाहिजे म्हणजे खाली किती गुणणार, 3, म्हणजे इथं झाले 12, वरती किती आले, 3x. Okay, म्हणजे आता इथं जर तुम्ही पाहिलं तर 12 पैकी 4 पार्ट, 12 पैकी 3, म्हणजे 12 पैकी 4 इथं दिले, 12 पैकी 3 इथं दिले, म्हणजे आता उरले 12 पैकी किती, म्हणजे टोटल पार्ट 4 आणि 3 7, 12 पैकी 7 गेले. ओके, म्हणजे राहिले किती, 5 पार्ट. आले लक्षात, उरलेला पार्ट आले लक्षात, म्हणजे 5x/12. तर आता x कोण आहे, एकूण भांडवलाच्या. आता याचे किती टक्के, याचे हा जो पार्ट गुंतवला हा 7% दराने गुंतवला. ओके, हा जो गुंतवला हा 8% दराने. मग आता मी डायरेक्ट काय लिहितो या ठिकाणी, 7% म्हणजे किती, 7 भागिले 100, इथं 8% म्हणजे 8 भागिले 100 आणि इथं किती आहे, 10% म्हणजे 10 भागिले 100. म्हणजे इथे जे उत्तर येणार आहे ते किती येणार आहे, 7 चौक 28 एक्स भागिले 1200. इथं किती येणार आहे, 8 त्रिक 24 एक्स भागिले 1200 आणि इथं किती येणार आहे, 10 पाची 50 एक्स भागिले किती येणार आहे, 1200. आता या सर्वांची जर मी बेरीज केली, ती जी बेरीज आहे ना ती आहे 561.
ती बेरीज 561 आहे. म्हणजे थोडक्यात जर पाहिलं तर 28 आणि 24 आणि 50, 50 24 इथं एक याला दिलं तर इथं 25 झाले म्हणजे 75 आणि इथले 25 म्हणजे 102. किती आले? 102 एक्स भागिले किती आहे? 1200 बरोबर. ही जी बेरीज आहे ना ही 561. कसं, कशावरनं? तर पहा एवढा 8% 7% दराने, 8% दराने, 10% दराने यांच्या ज्या अमाऊंट झाल्या त्या अमाऊंटची आपण बेरीज केली, ती बेरीज आली 561. मग या सर्वांची बेरीज आपण या ठिकाणी केलेली आहे. म्हणजे इथं किती आले? 102 एक्स. इथे काय होईल पहा, एक स्टेप मी कमी लिहितो, लक्षात येईल तुमच्या. एक्स बरोबर 561 हे 1200 काय गेले? गुणिले गेले आणि 102 काय आले? भागिले आले. जर एक्स बरोबर दोन्ही इथं जर मी भागलं तर काय होईल पहा, बे पंचे 10, बे एक बे, बेसक 12, इथे आले 600. 51 1 51, 56 मधून 51 गेले 5 राहिले, परत 51 झाले, परत 51, अकरून सक 66. ओके, आणि हे 2 0 म्हणजे 6600, म्हणजे एकूण जे भांडवल एक्स होतं ते होतं 6600. आले लक्षात? हा त्याचा होता एक तृतीयांश, म्हणजे पहा एकूण भांडवलाच्या एक तृतीयांश, एकूण भांडवलाच्या एक चतुर्थांश, म्हणून हे झालं 3 बाय एक्स बाय 3, हे झालं एक्स बाय 4. उरलेला पार्ट काढायचा होता, तो पण पार्ट इन्व्हॉल्व होता आणि म्हणून आपण काय केलं का समान पाया करायचं ठरवलं 12 12. ओके, मग 3चा 12 होण्यासाठी 4 ने गुणलं म्हणून वरती पण 4 ने, 4चा 12 होण्यासाठी 3 म्हणजे वरती पण 3, म्हणजे 12 पैकी 3 पार्ट इथे गेले, 12 पैकी 4 इथे गेले, म्हणजे 12 पैकी 5 पार्ट राहिले उरलेले पार्ट, आणि ह्या सर्वांना एवढ्या पर्सेंटनी गुंतवले, ही आली ती अमाऊंट, ह्या अमाऊंटची बेरीज ती त्यांनी दिली होती. आले लक्षात? तर या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न या ठिकाणी काय करायचा होता, सोडवायचा होता. त्यानंतर त्याच्या पुढचा प्रश्न पहा, 14 तास 30 मिनिटं ही वेळ एका दिवसाचे शेकडा किती, म्हणजे माहिती आहे तुम्हाला 14 गुणिले 60 अधिक 30, 14 तास एका तासाचे 60 मिनिटं म्हणजे 14 तासाचे किती, ओके, आणि त्याच्यात 30 मिनिटं मिळवा, 24 गुणिले 60 आणि याची टक्केवारी तुम्हाला काढायची. तर मला वाटतं हा प्रश्न झालेला आहे. हे फक्त कॅल्क्युलेशन तुम्हाला करायचं. त्यानंतर पहा, एका विद्युत कंपनीने दर शेकडा 20% पहा, विद्युत कंपनीने विद्युत दर शेकडा 20% वाढवला. ओके, दुसऱ्या वर्षी पुन्हा शेकडा 15 भाव 15ने वाढवला, शेकडा 15ने भाव वाढवला. हा वाढीव दर एकदाच वाढवायचा झाल्यास विजेचा दर शेकडा कितीने वाढवावा लागेल? ठीक आहे, पहा पहिल्यांदा जो भाव वाढला तो 20% दराने वाढला आणि नंतर परत 15% दराने वाढला. मग आपण असं कन्सिडर करू का आधी 100 रुपये होता, हा सुरुवातीचा भाव होता. 20% वाढल्यामुळं तो झाला 120, 100चे 20%. ओके, आपण इथं काय काढलं, कितीने वाढ झाली, 20% वाढ झाली, म्हणजे 100 मध्ये 20% मिळवले, कोणाचे, 100चेच. आता हे माहिती, हे बेसिक आहे तुमचं. 20% वाढल्यामुळं 100चे 20% म्हणजे 20, आता भाव झाला 120. आता जी वाढ झाली ती 15% झाली. आता जी वाढ आहे ती किती टक्क्यांनी झाली, 15% झाली. म्हणजे आता ह्या 120 मध्ये मला 15% मिळवायचे, कोणाचे, 120चेच. ओके, म्हणजे 120 मध्ये मला मिळवायचे काय, 15%, कोणाचे, 120चेच 15%, म्हणजे 15 भागिले 100. आलं का लक्षात? ह्या 120 मध्ये मला काय मिळवायचे, 15%, पण 15% कोणाचे, 120चेच. मग ती जी अमाऊंट होणार आहे ती काय, म्हणजे 120 अधिक ह्या शून्याला हा शून्य गेला इथं, 5 2 10, 5 त्रिक 15, बे एक बे, बेसक 12, सायत्रिक 18, म्हणजे किती आले 18, म्हणजे 118 म्हणजे किती आले 38. म्हणजे आता जो भाव झाला हा 138 झाला. सुरुवातीचा भाव होता 100, 20% वाढल्यामुळे 120, आता पुन्हा 15% वाढला म्हणजे 138. मग हा जर एकदाच वाढवायचा असता तर कितीने वाढवावा लागला असता, 38%. ओके, लक्षात आलं, संपला विषय. ओके, तर या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न सोडवायचा होता. त्यानंतर त्याच्या पुढचा प्रश्न काय सांगितलंय पहा, 25%चा 1/4% किती? पहा कन्फ्यूज होऊ शकतं. 25%चा 25% म्हणजे 25 भागिले 100, आणि याचे किती टक्के काढायचे मला, 1/4, म्हणजे 1/4 पहा याला गुणिले करतोय आपण, भागिले 100, हे नीट लक्षात ठेवा. वरती किती दिलेत, 25%, 25% किती, 1/4 म्हणजे 0.25%. नीट समजून घ्या. म्हणजेच काय झालं कळलं, 25% म्हणजे किती, 25 भागिले 100, 0.25 म्हणजे 1/4, 1/4% म्हणजे किती, 100. आलं लक्षात? याच्या बेस 1 आहे, म्हणजे आता 25 भागिले 100 गुणिले 1/4 हा तसाच घेतला आणि याला उलट केलं, हा झाला 1/100. भागिले उलटून गुणिले झाल्यानंतर तुम्हाला माहिती आहे तो उलटा होतो. आता इथे किती आले, 25 भागिले 100 गुणिले इथे किती येणार आहे, 400, किंवा आपण असंही करू शकतो 25 एक 25, 25 चौक 100. ओके, हे तिघही लाईनीत आले. ओके, 25 एक 25, 25 चौक 100, 4 चौक 16 आणि वरती 1 राहिला आणि 16 गुणिले 100 म्हणजे 1600.
ओके, म्हणजे 1/1600, पर्याय क्रमांक 1. आले लक्षात? तर या ठिकाणी एक मेथड लक्षात ठेवा, ए अपॉन बी भागिले सी अपॉन डी असेल तर ए अपॉन बी तसंच राहतं, हे भागिले जाऊन गुणिले होतं डी अपॉन सी, म्हणजेच काय, हा उलटा होतो, डी अपॉन सी होतो. आले लक्षात? तर ती मेथड आपण या ठिकाणी वापरलेली आहे. हा आहे तसंच राहिला, 1/4 पण तसेच राहिले, 100 भागिले 1, 1 भागिले 100 झाले आणि त्या पद्धतीने आपण या ठिकाणी उत्तर काढलेलं आहे. ओके, ठीक आहे. तर उत्तर तुमच्या लक्षात आलेलं आहे. तर त्यानंतर आहे त्याच्या पुढचा प्रश्न. आता हा प्रश्न काय, म्हणजे आतापर्यंत जे प्रश्न पाहिले आपण हे सर्व TET ला तुम्हाला विचारले गेलेले होते. ठीक आहे. तर बाकीचे प्रश्न काही तुम्हाला प्रॅक्टिससाठी दिलेले आहेत, ज्यांना गरज आहे त्यांना. पण जर तुम्हाला वाटत असेल का आपल्याला येत आहे तर नाही सोडवले तरी चालतील, पण मला वाटतं प्रॅक्टिस करायला काही हरकत नाही आहे. ठीक आहे. तर काही प्रश्न या ठिकाणी तुम्हाला प्रॅक्टिससाठी दिलेले आहेत, स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि त्याचं उत्तर काढायचं आहे आणि मला पाठवायचं आहे. ठीक आहे. तर या ठिकाणी तुमचा आवडता टॉपिक शेकडेवारी या ठिकाणी संपलेला आहे. तर पुन्हा एकदा पहा, गरज पडलीच तर, वाटलंच तर, अदरवाईज नाही पाहिलं तरी चालेल. बाकीचे काही टॉपिक जे तुम्हाला हार्ड वाटतात ते पहा. सुरुवातीचा काही पार्ट तुम्ही स्किप करून डायरेक्ट लेक्चर जिथून चालू होतं किंवा क्वेश्चन सॉल्व्हिंग जिथून चालू होतं ते पाहिलं तरी चालेल, किंवा फक्त जे क्वेश्चन तुम्हाला आवडतात ते पाहिले तरी चालतील. असं काही नाही का सगळं लेक्चर ऐकलं पाहिजे. बाकी तुम्ही अभ्यास करतायच आहे, अजून चांगल्या पद्धतीने अभ्यास करा, बाकीच्या विषयांचाही करा. ऑल the best, चांगले मार्क पाडा.